काही लेखक फक्त कथा सांगत नाही, तर ते त्यांच्या लेखनातून आयुष्य समजावतात. तेरा वर्षांचा एक छोटासा मुलगा देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत उतरतो, पण त्या लढ्याने त्याचं शिक्षण थांबतं आणि मग तो स्वतःचा शोध घेण्यासाठी देशभर फिरू लागतो. कधी मुंबईच्या स्टेशनवर पोर्टर म्हणून काम करतो, तर कधी साधूंच्या संगतीने आध्यात्मिक प्रवास करतो. मग एका क्षणी तो ठरवतो, मला समजून घ्यायचंय की माणूस कसा जगतो किंवा माणूस काय विचार करतो. मग तो म्हैसूरला परत येतो, पुन्हा शिक्षण सुरू करतो. बडोद्याच्या सयाजीराव विद्यापीठातून तत्वज्ञानात पीएच डी मिळवतो आणि इथूनच सुरू होते एक शांत क्रांती, लेखनाची. नमस्कार, मी वर्षा वासुदेव, the book बिनमध्ये तुमचं स्वागत आहे. गुरुगाथा च्या पहिल्या एपिसोडमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे सांतेशिवारा लिंगन्नय्या भैरप्पा म्हणजेच एस एल भैरप्पा यांच्याबद्दल. भैरप्पा यांची एकोणीसशे बासष्ट साली पहिली कादंबरी वंशवृक्ष प्रकाशित झाली. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली वंशवृक्षाचा मराठी अनुवाद प्रसिद्ध झाला, ज्यामुळे मराठीतही भैरप्पा यांना लोकप्रिय कादंबरीकार म्हणून स्थान मिळाले. यानंतरच्या दशकात त्यांनी पर्व, सार्थ, आवरण, मंद्र आणि धर्मश्री सारख्या कादंबऱ्या लिहिल्या, ज्यात त्यांनी प्रत्येक वेळी सत्य, धर्म, कला आणि मानवी नात्यांच्या सीमांना प्रश्न विचारले. आवरण कादंबरीच्या चार वर्षात चौतीस आवृत्त्या निघाल्या. हा भारतीय कादंबरी विश्वातला विक्रम समजला जातो. डॉक्टर एस एल भैरप्पा यांच्या कादंबऱ्यांचे अनुवाद हिंदी, इंग्रजी, संस्कृत आणि इतर बहुतांश भारतीय भाषांमध्ये झाले आहेत. त्यांच्या लेखनात भावना होती, पण तिच्या मागे विवेक होता. वाद होता, पण तो आत्मपरीक्षणासाठी होता. म्हणूनच भैरप्पा हे फक्त कादंबरीकार नाहीत, तर ते विचारक आहेत. पन्नासहून अधिक वर्ष सुरू असलेला लेखन प्रवास, बावीसपेक्षा जास्त कादंबऱ्या, साहित्य अकादमी, सरस्वती सन्मान, पद्मश्री, पद्मविभूषण आणि सर्वात महत्त्वाचं, वाचकांचं प्रेम. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एस एल भैरप्पा यांनी या जगाचा निरोप घेतला, पण त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यांमधून ते आजही आपल्यात आहेत. भैरप्पांच्या कथा म्हणजे माणसाच्या मनाचा आरसा आहेत, ज्यात सत्य, संघर्ष आणि शांतता एकत्र दिसतात. ते आपल्याला शिकवतात की साहित्य म्हणजे फक्त भावना नाहीत, तर ती म्हणजे विचारांची साधना आहे. तुम्ही एस एल भैरप्पा यांचं काही लिखाण वाचलंय का हे मला कॉमेंटमध्ये सांगा. प्लस गुरुगाथाचा हा आजचा पहिला एपिसोड तुम्हाला कसा वाटला हेही कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया, वाचत रहा.